नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता दिंडीच्या गर्दीमध्ये येताच ॲम्ब्युलन्स बंद पडलेली असते. आता ॲम्ब्युलन्स बंद पडताच निक्की मात्र घाबरते, कारण समोरच राया आलेला असतो. राया जोरजोरात मिसफायरला आवाज देत शोधत असतो. आता मात्र निक्की घाबरते आणि मला लागते, अरे बापरे, ही गाडी पण आत्ताच बंद पडली. राया जर इकडे आला आणि त्याने जर मला बघितलं आणि त्याला जर समजलं की या गाडीत मंजिरी आणि त्याची आई आहे, तर तो मला सोडणार नाही, माझं काही खरं नाही, आता मी काय करू, असे म्हणून निक्की पटकन गाडीच्या तिथेच आतमध्ये खाली लपते आणि तोंडावरती शाल घेते. त्याच वेळेस ती ड्रायव्हरला हळूच खालून म्हणत असते, अरे कर की चालू, काहीतरी कर ना. तेव्हा ड्रायव्हर म्हणू लागतो, मॅडम अहो मी तरी काय करू, आता इंजिन बंद पडलं आहे, त्याला मी काय करणार आहे, चालूच होत नाही आहे. तेवढ्यात आता राया सगळीकडे मिसफायर मिसफायर कुठे असे आवाज देत असतो. त्याच वेळेस रायाचं लक्ष ॲम्ब्युलन्सकडे जातं. ॲम्ब्युलन्स बंद पडली, पेशंट घेऊन चाललेली ॲम्ब्युलन्स अशी कशी बंद होऊ शकते, असे म्हणून राया लगेच आता त्या गाडीजवळ येतो आणि त्या ड्रायव्हरला म्हणू लागतो, काय झालं हो काका, अहो अशी कशी बंद पडली. तेव्हा लगेच ते ड्रायव्हर काका म्हणू लागतात, काय कुणास ठाऊक, बंद झाली, चालूच होत नाही आहे. तेव्हा राया म्हणू लागतो, काका अहो सर्व्हिसिंग वेळेवर करीत जा, तुम्ही आता पेशंट घेऊन चाललात ना, मग अशी अर्ध्या रस्त्यात गाडी बंद पडली मग काय करायचं, थांबा मी काही बघतो होतंय की काय, असे म्हणून राया लगेच आता गाडीच्या समोर येऊन इंजिनमध्ये चेक करून बघू लागतो. आता मात्र ते ड्रायव्हर काका गाडी चालू करण्याचा प्रयत्न करत असतात. त्याच वेळेस आता ते इंजिनची इकडची वायर तिकडे काहीतरी केल्यानंतर आता गाडी चालू होते. तेव्हा लगेच तर राया ड्रायव्हरला म्हणू लागतो, होते की नाही चालू, पण काही स्टार्ट होतच नसते. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, एक मिनिट काका, तुम्ही एक काम करा, तुम्ही खाली या बरं, पुढे काही प्रॉब्लेम नाही आहे, म्हणजे नक्कीच छोटा मोठाच प्रॉब्लेम दिसतो, मी बघतो, तुम्ही खाली उतरा. आता मात्र निक्कीला तर धक्काच असतो, अरे बापरे, हा राया गाडीत बसणार माझ्याजवळ, अरे बापरे, यांनी जर मला बघितलं तर, नाही नाही नाही, माझं काही खरं नाही. आता निक्की मात्र खूपच घाबरलेल्या अवस्थेत तिथेच आता त्या शालीमध्ये आपलं तोंड झाकून आता बसलेली असते. त्याच वेळेस राया लगेच गाडी चढतो आणि आता गाडी चालू करून बघत असतो काही प्रॉब्लेम आहे की काय. तेव्हा लगेच तो निक्कीला म्हणू लागतो, कोण आहे ताई तुमचं, म्हणजे कोणी पाहुणे आहे का, नातेवाईक आहे का? तेव्हा लगेच आता निक्की लगेच वेगळ्या आवाजातच म्हणू लागते, हो हो आमचे नातेवाईकच आहे. आता मात्र राया लगेच गाडी स्टार्ट करतो, गाडी चालू झालेली असते. त्याच वेळेस आता ड्रायव्हर लगेच गाडी चालू करून तिकडनं निघालेला असतो. इकडे राया आता खाली उतरतात जोरजोरात पुन्हा मिसफायर मिसफायर कुठे असे आवाज येत असतो. पण मात्र मंजिरीला लगेच त्या क्षणी इकडे रायाचा आवाज ऐकू येतो. आता मात्र मंजिरी बेशुद्ध असल्याचं नाटक करत असते ना, तिने झोपून घेतलेलं असतं. मंजिरी पटकन डोळे उघडते, राया आपल्याला आवाज देतोय म्हणजे राया इथेच आहे. आता मंजिरी लगेच खिडकीतून डोकावून रायाला बघण्याचा प्रयत्न करत असते. राया आता लगेच दिंडीतील लोकांना बाजूला व्हा, ॲम्ब्युलन्सला जाऊ द्या, त्यात पेशंट आहे, बाजूला व्हा असे म्हणून रस्ता करून देत असतो. आता मात्र निक्कीच्या जीवात जीव आलेला असतो. एकदाची ॲम्ब्युलन्स चालू झाली आणि इकडनं सटकलं म्हणजे या रायाच्या तावडीत नाही आपण सटकून जाऊया असे म्हणून आता लगेच ॲम्ब्युलन्स घेऊन निक्की तिकडनं निघालेली असते. त्याच वेळेस आता मंजिरी खिडकीतनं रायाला बघते. रायाला आवाज द्यावा तर निक्की आणि ड्रायव्हर ऐकून मागे येतील आणि मग रायाच्या तावडीतनं आम्हाला सोडतील. नाही नाही, त्या दोघांना आवाज जाता कामा नये. पण मग मी रायाला कसं सांगू मी या गाडीतच आहे म्हणून? असा प्रश्न आता मंजिरीसमोर पडलेला असतो. आता काय करावं काही सुचत नाही. तेव्हा लगेच इकडे राया आता विठुरायाला हात जोडतच म्हणू लागतो, विठुराया अरे मिसफायर जिथे कुठे असेल ना तिथे तिला सुखरूप ठेव रे. आता मात्र रायाही इकडे पांडुरंगाकडे हात जोडून मिसफायरसाठी प्रार्थना करत असतो. त्याच वेळेस मंजिरी पटकन आपल्या हातातली बांगडी काढते आणि लगेच त्या खिडकीत जी थोडीशी जागा असते ना त्या जागेतनं आता मंजिरी बरोबर ती बांगडी खाली फेकते. आता ती बांगडी वरगळतच बरोबर रायाच्या पायाजवळ येऊन पडलेली असते. त्याच वेळेस इकडे घरी मात्र जीजी रडत रडतच आता देव्हाऱ्यातल्या विठुरायासमोर येते आणि हात जोडतच विठुरायाला म्हणू लागते, विठुराया अरे बघ ना हे सगळं काय होऊन बसले रे. अरे माझी मंजिरी घर सोडून गेली रे. हे सगळं झालंय ते माझ्या हट्टामुळेच. मीच उगाच मंजिरीसमोर हट्ट धरला, नाहीतर ती अशी कधी वागलीच नसती रे. पण विठुराया मंजिरी माझा श्वास आहे रे, मी तिच्याशिवाय नाही जगू शकत. त्यामुळे विठुराया तुला आज मंजिरीची साथ द्यायची, तिला काही येऊ द्यायचं नाही. माझी मंजिरी कुठल्या संकटात असेल ना तर तुला तिला वाचवावं लागेल विठुराया, तोपर्यंत मी इथून कुठेही हलणार नाही, असे आता जीजी विठुरायासमोर म्हणत असते आणि रडत असते. त्याच वेळेस आता इकडे रायाच्या पायाजवळ येऊन मिसफायरची बांगडी पडलेली असते, पण त्याचं लक्ष काही खाली जातच नाही. पण आता इथे विठुरायाने चमत्कार दाखवलेला असतो. त्या क्षणी आता लगेच दिंडीतला एक वारकरी येतो आणि लगेच रायाच्या खांद्यावरती हात ठेवतो. तेव्हा राया पाठीमागे वळून बघतो आणि मला लागतो, काय झालं माऊली, काही हवंय का तुम्हाला? तेव्हा ते वारकरी म्हणू लागतात, तुम्ही ना माऊली जरा खाली बघून चालत जा, कारण तुम्हाला जे हवंय ना ते तुमच्या पायाशीच असेल. तेव्हा राया म्हणू लागतो, काय बोलताय माऊली, अहो समजेल असं काहीतरी बोला ना, मला समजत नाहीये. तेव्हा ते वारकरी म्हणू लागतात, म्हणजे तुम्हाला जे शोधायचं आहे ना ते कदाचित तुमच्या जवळ असेल, पण ते तुम्हाला दिसत नाही. त्यामुळे माणसाने नेहमी खाली बघून चालावं, ते तुम्हाला नक्की सापडेल. आता मात्र माऊली काय बोलतायत रायाला काही समजत नाही. राया पटकन खाली बघतो. त्या क्षणी लगेच आपल्या पायाजवळ मिसफायरची बांगडी पडलेली रायाला दिसते. राया पटकन ती बांगडी हातात घेतो आणि मग लागतो, मिसफायरची बांगडी म्हणजे याचा अर्थ मिसफायर इथेच कुठेतरी. त्याच वेळेस राया लगेच त्या वारकऱ्याला काही म्हणणार, त्या क्षणी आता तो वारकरी त्याच्या समोरनं गायब झालेला असतो. आता मात्र दिंडी पुढे गेलेली असते. तेव्हा लगेच राया लागतो, बांगडी इथे म्हटल्यानंतर मिसफायर आत्ता इथेच कुठेतरी आहे, नक्की मिसफायर कुठे असेल? त्याच वेळेस रायाच्या लक्षात येतं, म्हणजे ही समोर जी ॲम्ब्युलन्स चालली या ॲम्ब्युलन्समध्येच मिसफायर आहे आणि म्हणूनच मिसफायरने मला इशारा करण्यासाठी ही बांगडी टाकली. एवढं मात्र रायाला समजलेलं असतं. राया धावतच आता त्या ॲम्ब्युलन्स मागे निघालेला असतो. त्याच वेळेस आता इकडे मंजिरीला मात्र ॲम्ब्युलन्समध्ये काय करावं काही सुचत नसतं. काही करून या निक्कीच्या तावडीतनं आपल्याला रायाच्या आईला वाचवायचे म्हणून आता मंजिरी गाडीत इकडे तिकडे काहीतरी शोधत असते. त्या क्षणी आता रायाच्या आईच्या बेडखाली आता गाडीतले पाने ठेवलेले असतात. त्यातला एक पाना आता मंजिरी आपल्या हातात घेते आणि अशी आपल्या ड्रेसच्या बाहीमध्ये तो लपून ठेवते आणि जणू काही ती बेशुद्ध पडली असं झोपून घेते. आता निक्की इकडे एका ठिकाणी ॲम्ब्युलन्स घेऊन पोहोचलेली असते. आता निक्कीला वाटतं की मी बरं झालं, आता या मंजिरीला आणि रायाच्या आईला इकडे घेऊन आले, आता काही कुणाची इकडे नजर पडणार नाही असं तिला वाटत असतं. त्या क्षणी इकडे आता जीजी घरी रडत असताना आता नाना जीजीजवळ येतात आणि जीजीला म्हणू लागतात, ओमे अगं मंजिरीचा फोन खूप वेळा लावला गं, पण लागतच नाही आहे, कुठे गेली असेल गं पोरगी, मला खूप चिंता वाटते. आता मात्र लगेच जीजी आपले डोळे पुसते आणि लगेच आता ताटात देव ठेवते आणि त्यावर पाणी ओतू लागते. तेव्हा नाना म्हणू लागतात, अगं ओमी काय करते? तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, आता मी देवाला पाण्यात ठेवणार आहे आणि जोपर्यंत देव माझ्या मंजिरीला सुखरूप घरी आणत नाही ना तोपर्यंत मी इथनं कुठेही हलणार नाही, तोपर्यंत मी अशीच देवाशी झुंज देणार आहे. आता मात्र जीजीने गणपतीची मूर्ती पाण्यात ठेवलेली असते, जीजी तिथेच रडत असतात. आता मात्र नाना लगेच जीजीच्या खांद्यावरती हात ठेवत जीजीला समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असतात. तेव्हा जीजी रडतच म्हणू लागते, विठुराया माझ्या मंजिरीला काही होऊ दे नको, आज तुला तिला वाचवावंच लागेल, तुला तिच्या मदतीला धावून जावंच लागेल असे म्हणत आता जीजी रडत असते. नानांनाही मात्र खूपच वाईट वाटतं. त्याच वेळेस आता इकडे राया मिसफायर मिसफायर कुठे तू असे ओरडत सगळीकडे मिसफायरला शोधत असतो, पण आता ती ॲम्ब्युलन्सही कुठे दिसत नाही. काय झालं असेल, कुठे गेली असेल, पण नक्कीच त्या ॲम्ब्युलन्समध्ये मिसफायर आहे एवढं मात्र आता रायाला समजलेलं असतं. त्याच वेळेस आता इकडे ॲम्ब्युलन्स एका ठिकाणी थांबलेली असते. आता लगेच निक्की आपल्या माणसांना म्हणू लागते, चला रे काढा पटकन त्यांना बाहेर. आता लगेच निक्कीची गुंड आधी रायाच्या आईला बाहेर घेतात. आता रायाच्या आईला स्ट्रेचरवरती झोपवलेलं असतं ना, ते बेशुद्ध असतात. आता लगेच त्यांना काढतात. आता लगेच ते गुंड मंजिरीला उचलून खाली घेतात आणि तिथे जमिनीवरती झोपवतात. आता निक्की लगेच त्या गुंडांशी बोलत असते, त्यांना सांगत असते, यांचा असा बंदोबस्त करायचा ना कुणाच्याही नजरेस पडल्या नाही पाहिजे असे. आता निक्की त्या गुंडांशी बोलत असतानाच मंजिरी पटकन डोळे उघडते. आता मंजिरीने आपल्या हातात बरोबर लपून पाना आणलेला असतो. तेव्हा मंजिरी आता लगेच मनाशीच म्हणू लागते, हीच ती वेळ आहे, निक्की बेसावध आहे, तिची गुंडही बेसावध आहे आणि हीच ती वेळ ज्यांच्यावरती मला वार करायचा आहे आणि आता मला रायाच्या आईला यांच्या तावडीतनं वाचवावंच लागेल असे म्हणून आता लगेच निक्की आपल्या माणसांची बोलत असतानाच पाठीमागनं मंजिरी येते आणि जोरदार दिशी त्या गुंडांच्या डोक्यात त्या पाण्याने वार करते. आता मात्र त्या गुंडांना खूपच मार लागलेला असतो, दोघेही गुंड खाली पडतात. निक्की म्हणू लागते, मंजिरी अगं काय करतेस तू, अगं डोक्यात मारतेस, हे बघ मंजिरी माझ्या डोक्यात मारायचं नाही, अगं लागेल तो पाना आहे, अगं लागेल मंजिरी मला. तेव्हा मंजिरी लागते, निक्की आज तुला सोडणार नाही मी, रायाच्या आईला घेऊन चाललीस तू, तू असं नाही करू शकत हा.
असे म्हणून आता मंजिरी लगेच तो पाना निक्कीच्या डोक्यात मारते. आता मात्र निक्कीच्या डोक्यात जोरदार दिशी तो पाना लागल्याने भळाभळ रक्त येऊ लागतं. आता निक्कीला मात्र चक्कर आल्यासारखं झालेलं असतं. ती खाली पडणार तेच आता लगेच निक्की म्हणू लागते, मंजिरी हे बघ तू असं करू नको हा. मंजिरी पुन्हा आता निक्कीच्या डोक्यात एक वार करते आणि आता लगेच तो पाना तिथेच फेकून आता लगेच रायाच्या आईजवळ जाते. निक्कीला मात्र असं धुरकट धुरकट दिसत असतं. काय करावं, मंजिरीला कसं थांबवावं काही सुचत नसतं. ती त्या गुंडांना ओरडत असते, अरे अरे का पडलाय, ती घेऊन जाईल रायाच्या आईला, उठा लवकर. पण त्या गुंडांनाही असं धुरकट धुरकट दिसत असतं. डोक्यात मार लागल्यामुळे त्यांनाही चक्कर आल्यासारखं झालेलं असतं. दोघेही आता खाली लोळत असतात. तोपर्यंत आता इकडे मंजिरी पटकन स्ट्रेचरवरती जी रायाची आई असते त्यांना धावतच लोटत घेऊन निघालेली असते. आता लगेच निक्की त्या गुंडांना म्हणू लागते, रे पळाली ती, उठा पटकन, पकडा तिला, ती रायाच्या आईला घेऊन जाईल. त्याच वेळेस ते गुंड लगेच उठून आता मंजिरी पाठोपाठ धावत असतात. मंजिरी रायाच्या आईला घेऊन धावत असते. काही करून आज रायाच्या आईला या निक्कीच्या आणि गुंडांच्या तावडीतनं वाचवलंच पाहिजे असे म्हणून मंजिरीने आता धावतच रायाच्या आईला घेऊन जाण्याचा प्रयत्न केलेला असतो. पण ते गुंडही काही मंजिरीची पाठ सोडायला तयार नसतात. ते मंजिरी पाठोपाठच धावत असतात. त्या क्षणी आता मंजिरीला काय करावं काही सुचत नाही. मला काही करून रायाच्या आईला वाचवायचे. मंजिरी आता एका अंधारा ठिकाणात पालापाचोळा असतो त्या ठिकाणी रायाच्या आईला घेऊन येते. आता मंजिरी लगेच विठुरायाला म्हणू लागते, विठुराया आज तुलाच माझी मदत करायची, मला काही करून या निक्कीच्या तावडीतनं रायाच्या आईला वाचवायचे. त्यामुळे आता मंजिरी लगेच पटकन रायाच्या आईला उचलून त्या पाचोळ्यात टाकते आणि रायाच्या आईच्या अंगावरती सगळीकडून पाचोळा झाकून टाकते. जणू काही इथे कोणीच नाही आहे असं चित्र दिसेल. त्यामुळे आता मंजिरी पटकन लगेच त्या स्ट्रेचरवरती मोठी उशी असते ती उशी ठेवते आणि त्या उशीच्या अंगावरती चादर टाकते. जणू त्यावरती रायाची आई झोपली असं त्या गुंडांना वाटेल. आणि मंजिरी आता ते स्ट्रेचर लोटत घेऊन तिकडनं निघालेली असते. आता गुंडही मंजिरीच्या पाठोपाठ धावतच तिकडे आलेले असतात. तर इकडे आता ॲम्ब्युलन्स जवळ राया आलेला असतो. आता मात्र राया जोरजोरात मिसफायर मिसफायर असे आवाज देऊ लागतो. पण ॲम्ब्युलन्सचे दरवाजे उघडे, इथे कोणीच नाही आहे. खाली पाना पडलेला असतो, तो पाना राया हातात घेतो आणि लगेच मनाशी लागतो, नाही नाही, मिसफायर ॲम्ब्युलन्समध्ये नाही, ॲम्ब्युलन्सचे दरवाजे उघडे, अशी अवस्था काय आहे, नक्की काहीतरी गडबड आहे, पण इथेच मिसफायर कुठेतरी असे म्हणून राया पुन्हा मिसफायरला आवाज देत आता सगळीकडे शोधत असतो. त्याच वेळेस ते गुंड आता मंजिरीजवळ येतात. लगेच आता मंजिरीजवळ येताच मंजिरीला पकडतात आणि पटकन ती चादर ओढून बघतात तर रायाची आई नसते. आता मात्र ते गुंड मंजिरीला म्हणू लागतात, ए कुठे, लवकर सांग, लवकर ती म्हातारी कुठे सांगा. मंजिरी आता जोरजोरात ओरडत असते, सोडा मला, मला सोडा, मला काही करायचं नाही. तेवढ्यात लगेच राया येतो. आता मात्र राया येताच त्या गुंडांना जोरजोरात मारू लागतो आणि मग लागतो, काय रे मिसफायरवरती हात उचलतो, तुला लाज नाही वाटत? आई गाई माईची इज्जत करायची सोडून बाईवरती हात उचलतो, एवढी मस्ती आली, असे म्हणून राया आता जोरजोरात त्या गुंडांना मारू लागतो. आता मात्र मंजिरी मागते, राया जाऊ दे त्यांना, हे बघ राया मला तुला काहीतरी महत्त्वाचं सांगायचं आहे. पण राया काही आता मिसफायरचं ऐकायला तयार नसतो. त्या गुंडांना बेदम मारत आता ते गुंड मात्र तिकडनं पळालेले असतात. त्याच वेळेस आता लगेच राया मिसफायरजवळ येतो आणि मग लागतो, मिसफायर तू कशी आहे, तू बरी आहे ना, तुला काही झालं नाही ना, तू ठीक आहेस ना? तेव्हा मंजिरी लागते, राया अरे मला तुला काहीतरी सांगायचं आहे, महत्त्वाचं सांगायचं आहे. पण राया मात्र मिसफायरचं काही ऐकूनच घेत नाही. तो मंजिरीला म्हणू लागतो, मिसफायर हे बघ जीजी ना घरी खूप टेन्शनमध्ये आहे, खूप रडते ती तिकडे, त्यामुळे मला पटकन जीजीला फोन करून सांगावं लागेल तू भेटली, तू सुखरूप आहे. आता मंजिरीला जे सांगायचं असतं ते बाजूलाच राहतं. रायामध्येच जीजीला फोन करतो. आता मात्र इकडे जीजी पटकन फोन उचलतात, कारण जीजीने देव पाण्यात ठेवून जीजी तिथेच रडत बसलेली असते ना. तेव्हा नाना म्हणू लागतात, उमे अगं रायाचा फोन आहे, घे पटकन. तेव्हा लगेच आता फोन उचलता जीजी म्हणू लागते, राया अरे मंजिरी भेटली का, कशी ती, कुठे भेटली की नाही सांग ना. तेव्हा राया म्हणू लागतो, जीजी टेन्शन घेऊ नका, मिसफायर माझ्यासोबतच आहे, ती भेटली, ती बरी, मी लवकरात लवकर तिला घरी घेऊन येतो. तेव्हा जीजी म्हणू लागते, राया मग दे ना मंजिरीकडे दे ना, मला तिच्याशी बोलायचं आहे. आता राया पटकन मिसफायरकडे फोन देतो. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, जीजी तू टेन्शन घेऊ नको, मी एकदम ठीक आहे. तेव्हा जीजी म्हणू लागते, मंजिरी माझं चुकलं, मी पुन्हा अशी कधीच नाही वागणार गं, पण मंजिरी मी तुझ्याशिवाय नाही जगू शकत, तू पुन्हा आम्हाला कधीही सोडून जाण्याचा विचार करू नको आणि तू लवकरात लवकर घरी ये. तेव्हा जीजीला आता मंजिरी म्हणू लागते, जीजी मी एकदम सुखरूप आहे, मला काहीच झालं नाही, मी घरीच येते, पण मला ना रायाला खूप महत्त्वाचं काहीतरी सांगायचं आहे. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, पण मंजिरी तू रायाकडे दे आधी. आता लगेच जीजी रायाला म्हणू लागते, राया पटकन वेळ वाया न घालवता मंजिरीला घरी घेऊन ये, कधी तिला बघेल ना असं झालंय. आता फोन बंद होताच राया म्हणू लागतो, मिसफायर चल पटकन आपल्याला घरी निघावं लागेल. तेव्हा लगेच आता मंजिरी लागते, राया अरे मला खरंच महत्त्वाचं काहीतरी सांगायचं आहे. तेव्हा राया म्हणू लागतो, मिसफायर आता काही बोलायचं नाही, जे काही बोलायचं आहे ना ते घरी जाऊनच बोलायचे, चल पटकन. तेव्हा लगेच आता मंजिरी लागते, राया अरे ऐकून घे ना. पण राया काही ऐकायला तयारच नसतो. तेव्हा मंजिरी जोरात ओरडतच म्हणू लागते, राया मला तुझी आई सापडली. आता मात्र आई सापडली हे शब्द कानावर पडताच राया मात्र शांत होतो, सुन्न होऊन मिसफायरकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, काय हे कसं शक्य आहे, मिसफायर खोटं बोलू नको. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही राया मला खरंच तुझी आई सापडली. तेव्हा राया म्हणतो, हो कुठे माझी आई, मिसफायर सांग ना कुठे माझी आई. आता मात्र मंजिरी लगेच तिने ज्या ठिकाणी रायाच्या आईला लपवलेलं असतं त्या ठिकाणी रायाला घेऊन येते. तर इकडे जय मात्र हतबल होऊन आपल्या आईला सगळीकडे शोधत असतो. तेवढ्यात निक्की त्याला भेटते. तेव्हा निक्की म्हणू लागते, जय अरे ऐक ना मी काय म्हणते. तेव्हा जय म्हणू लागतो, हे बघ निक्की आता तू काही म्हणू नको, माझं डोकं खूप फिरलं आहे, कारण माझी आई कुठे गेली मला ना काहीच कळत नाही. तेव्हा निक्की म्हणू लागते, जय अरे तेच सांगण्याचा प्रयत्न करते, अरे ती मंजिरी तुझ्या आईला घेऊन पळाली. आता मात्र लगेच जय म्हणू लागतो, काय बोलतेस तू?
तेव्हा निक्की म्हणू लागते, अरे बघ ना, अरे माझ्या डोक्यात गाडीतला पानं मारला रे. अरे खरं तर तुझ्या आईला ना मोठ्या हॉस्पिटलला घेऊन निघाले होते मी, त्यांचा इलाज व्हावा म्हणून, पण मध्येच ही मंजिरी आली आणि तिने माझ्या डोक्यात वार केला, माझ्या गुंडांना मारलं आणि तुझ्या आईला घेऊन फरार झाली रे. तेव्हा जय म्हणू लागतो, काय, मंजिरी माझ्या आईला घेऊन फरार झाली म्हणजे नक्कीच ती आईला घेऊन रायाकडे चालली असेल. पण नाही, आई रायाकडे जाता कामा नये, ती आधी माझ्याकडेच येणार. त्यामुळे या मंजिरीला रायाकडे पोचण्याआधीच आपल्याला तिला थांबवावं लागेल. चल निक्की, असे म्हणून आता जय आणि निक्की दोघेही इकडे मंजिरीकडे निघालेले असतात. आता मात्र मंजिरीने ज्या ठिकाणी आईला लपवलेलं असतं त्या ठिकाणी आईचा पत्ताच नसतो. रायाची आई गायब झालेली असते. तेव्हा मंजिरी लागते, राया अरे मी इथेच लपवलं होतं त्यांना. अरे खरं तर त्या निक्कीच्या तावडीतनं वाचवण्यासाठी मी त्यांना इकडे लपवलंय, मग कुठे गेले असतील? आता राया आई आई सगळीकडे आवाज देत शोधू लागतो, पण आईचा कुठेच तपास नसतो. तेवढ्यात लगेच जय आणि निक्की येतात. तेव्हा जय म्हणू लागतो, मंजिरी माझी आई कुठे, लवकरात लवकर सांगा, नाहीतर मी तुला सोडणार नाही. तेव्हा लगेच आता निक्की म्हणू लागते, जय अरे या मंजिरीनेच तुझ्या आईला पळवलंय, अरे हिनेच लपवलंय, तुझ्याशी खोटं बोलते हा. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, निक्की उगाच काही सांगू नको, अगं खरं तर तुझ्या तावडीतनं वाचवण्यासाठी मी रायाच्या आईला घेऊन चालले होते. राया तुला सांगते, या निक्कीने ना तुझ्या आईला किडनॅप करून चालवलं होतं. आता पाठीमागचे सगळं काही जे झालंय ते मंजिरी आता राया आणि जयला सांगू लागते. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, म्हणून मी राया तुझ्या आईला घेऊन चालले होते, पण मी त्यांना इथेच लपवलं होतं, त्या कुठे गेल्या मला खरंच माहिती नाही. त्याच वेळेस निक्की म्हणू लागते, जय हिचं काही ऐकू नको, हे बघ मी असं काही केलं नाही, खरं तर मी त्यांना हॉस्पिटलला घेऊन चालले होते, त्या बेशुद्ध अवस्थेत होत्या ना, पण मध्येच ही आले आणि हिने त्यांना पळून घेऊन गेली आणि हिनेच लपवलं या. जय हिच्यावरती विश्वास ठेवू नको. तेव्हा मंजिरी लागते, निक्की उगाच काही खोटं सांगू नको. तेव्हा जय म्हणू लागते, राया नक्कीच तू लपवलंय ना, हे बघ दरवेळेस तू माझ्याशी नडतो पण एक गोष्ट लक्षात ठेव, यावेळेस प्रश्न माझा आणि माझ्या आईचा आहे, त्यामुळे राया लवकरात लवकर बोल कुठे आई. तेव्हा लगेच राया आता घोरपडेची कॉलर पकडतच म्हणू लागते, घोरपड्या शिस्तीत सांगा, हे बघ आईला तूच लपवलंय, तू आणि या निक्कीने मिळून काहीतरी कांड केलंय, खरं खरं सांग आई कुठे, लवकर सांग. तेव्हा जय म्हणू लागतो, राया हे बघ लय नडतो हा तुम्हाला, लय नडतो, लवकरात लवकर खरं बोल, तूच लपवलंय ना. आता दोघांमध्ये मात्र भांडण सुरू झालेलं असतं, दोघेही आता एकमेकांना मारायला जाणार. त्या क्षणी आता लगेच आवाज येतो, थांबा. आता मात्र सगळेजण नेमका आवाज कुठनं आलाय तिकडे बघू लागतात. आता मात्र रायाची आई येऊन दोघांना थांबवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. आता मात्र मंजिरी आणि रायाने खूप प्रयत्न करूनही आता रायाची आई सापडलेली नसते. आता मात्र मंजिरी आणि राया दोघेही हतबल होऊन विठुरायाच्या मंदिरात जातात. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, विठुराया, एवढ्या वर्षांनी माझी आई सापडली होती, पण तिचंही दर्शन तुम्हाला होऊ दिलं नाही रे. तेव्हा मंजिरी आता मनाशीच विठुरायाला म्हणू लागते, विठुराया, आज काहीही झालं तर रायाला तुला त्याच्या आईला भेटवायचंच आहे. आज रायाची आणि त्याच्या आईची भेट व्हायलाच पाहिजे. त्या क्षणी आता विठुरायाच्या मंदिरातला एक हार रायाच्या गळ्यात पडतो. आता विठुरायाने चमत्कार दाखवलेला असतो. त्याच वेळेस आता रायाची आई स्वतः चालत इकडे मंजिरीच्या घरी आलेली असते. आता जीजी, रुजिदा आणि नाना तिघेही आता रायाच्या आईला घरात घेतात. आता मात्र रायाची आई मंजिरीच्या घरी येताच रायाची आणि त्याच्या आईची कशी भेट होणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.